राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. आणल्या तुटल्याचा फायटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा बंडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
रमाकांत पाटील आणि आमच्या सुनबाई सोनाताई यांनी पाठपुरावा करून हे भवन आम्हाला उपलब्ध करून दिलं आहे. त्याबद्दल खरोखर मंडळातर्फे मी आपले आभार मानतो.
तर त्यांचं आपल्याला खूप सहकार्य असतं असे आपले राधेश्याम भाऊ लाहोटी आणि ज्यांच्या सहकार्याने हा हॉल आज आपल्याला बांधून मिळालेला आहे आणि आजचा कार्यक्रम ज्यांच्या सहकार्याने हा संपन्न होत आहे असे बापू भाऊ महाजन, त्याचप्रमाणे मंगलाताई पाटील आणि सभासद बंधू भगिनींनो. खरं म्हणजे आजचा भाऊ सावकारे यांच्या हस्ते होणार होता, पत्रिकेत तसंच छापलेलं आहे, पण जे होतं ते चांगल्यासाठी होतं. आता जास्त लक्ष्मीच्या हस्ते या हॉलचं पूजन झालेलं आहे आणि त्यामुळे हा हॉल आपल्या गुरुदेव ज्येष्ठ नागरिक मंडळाला अतिशय भाग्यवान ठरणार आहे असं मला तरी वाटतं. झालेलं आहे, पण बऱ्याचशा उणीवा आहेत. आपण भाऊपर्यंत आमच्या उणीवा पोहोचलो. या ठिकाणी खिडकी आहे पण यांना लाईटिंग नाही, शटर नाही. त्याचप्रमाणे आपल्याला गरम होत आहे, इथे फिटिंग नाही, पंखे नाही, लाईट नाही.
तर या सर्व अडचणी तुम्ही सोडवा. त्याचप्रमाणे बसायला आता जागा अपुरी पडते, म्हणून भाऊकडे म्हटले म्हणजे त्यांच्या शारीरिक व्याधी आल्या आणि बराच वेळ बसणं त्यांना शक्य होत नाही, म्हणून या ठिकाणी संडास बाथरूम आहे. तर या सर्व मागण्या तुम्ही नक्की भाऊपर्यंत पोहोचवा, कारण बऱ्याचदा भाऊंच्या कानावर.
रजनीताई सावकारे आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, तसेच सर्व इथं उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्व मान्यवर, ही ओपन स्पेस अगदी माझ्या घराच्या मागेच होती आणि मला बऱ्याच वेळा असं वाटायचं किती छान आहे, किती मोठी आहे, तिथे काय करता येईल. मग नंतर मंदिराची सुरुवात झाली. नंतर माझ्या साहेबांनी सांगितलं की इथं नामदार वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या माध्यमातून, यांच्या प्रयत्नाने, यांच्या माध्यमातून 20 लाख रुपयाचा निधी जे खरंच खूप छान झालं आणि आता झाल्यावर तर खरंच खूप आनंद झालेला आहे की हॉल किती सुंदर प्रकारे झालेला तयार. आणि राहिलेल्या काही उणीवा आहेत त्या आपण नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. गेले काही वर्ष जेव्हा मी एक छोटासा हे सांगेल की आम्ही जेव्हा सत्तेत नव्हतो तेव्हा वार्डामध्ये बऱ्याच ठिकाणी कामं करता आले नाही आम्हाला, आमची इच्छा असून सुद्धा खरंच करता आले नाही. पण आम्हाला छान नेतृत्व लाभलं माननीय नामदार संजय भाऊ सावकारे यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा आम्ही सत्तेत आलो, परत आपल्या कोरोनामुळे बरेच वर्ष वाया गेले सर, ते खूप मोठं नुकसान होतं सर्व पूर्ण याच्यासाठीच. पण आता गेल्या 2 ते 3 वर्षात आम्ही नक्कीच जितके प्रयत्न होतील तितक्या प्रयत्नाने आपल्या वार्डात सगळीकडे सोयी पुरवण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि नक्कीच करू आणि तुमच्या सर्वांच्या आशावर पुरे पडू असे तुमच्याकडून मी आशीर्वाद मागेल व माझे 2 शब्द संपवले.
असलेले आपले सगळ्यांचे आवडते विस्तुते काका, राधेश्यामजी लाहोटी, आपले किरण दादा, संदीप दादा, सोनलताई, मंगलाताई, बापू दादा, इथे उपस्थित सगळे मान्यवर, इथे उपस्थित सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक. काकांनी खरं खूप छान सांगितलं आणि मी ना इथे आले आणि जेव्हा सगळे खाली बसले, माझ्याही मनामध्ये तोच विचार आला की या वयात ही लोक खाली बसत आहे, आता आम्ही 45-47 वर्षाचे, पण जास्त खाली बसायचं म्हटलं म्हणजे मला स्वतःला पण टेन्शन येतं.
आमचे 85
तुम्ही तरुण आहात, हा?
85 वर्षाचे रामकृष्ण पाटील उभे आहे केव्हा?
उभे आहेत, खरंच. मी नेहमीच सांगते की ज्येष्ठ नागरिकांचे कार्यक्रम मी गेल्या 12-13 वर्षापासून अटेंड करते. तुमच्यामध्ये जो असलेला उत्साह आहे तो तर बखाणण्याजोगा आहेच, पण तुम्ही जी हेल्थ कॉन्शियस आहे, म्हणजे तुम्ही तुमची स्वतःची म्हणजे पूर्ण जी काळजी घेताय, मग ती शारीरिक असो, मानसिक असो, बौद्धिक असो, ते खरोखर खूप प्रशंसनीय आहे. आणि आम्ही नेहमी सांगतो की प्रेरणा आणि ऊर्जा कुठून मिळते तर ज्येष्ठ नागरिकांच्या कार्यक्रमातून मिळते. आणि बरेच कार्यक्रम इतके छान असतात, मी बरेचसे कार्यक्रम अटेंड करते. वाढदिवस असो किंवा जयंती पुण्यतिथी हे तर असतंच, पण दिन विशेष असतं यांच्या कार्यक्रमांमध्ये. त्या दिवशी पूर्ण आठवड्याभरामध्ये काय काय चांगल्या घडामोडी घडल्या याची देखील तुम्ही माहिती, म्हणजे तुम्ही किती अपडेट राहतात हे मला बऱ्याच तुमच्या कार्यक्रमांच्या माध्यमातून समजतं. सावकारे साहेब खरे या कार्यक्रमाला अपेक्षित होते, पण आज भंडाऱ्याला DPDC ची मीटिंग आहे म्हणून ते येऊ शकले नाही. पण सकाळपासून 2 फोन आले की कार्यक्रमाला जायचं आहे. खरं तर तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे की आज ते महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री या पदावर विराजित आहेत आणि भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून तिथे त्यांना काम करायची संधी मिळालेली आहे. तुमचे सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिकांचा, सगळ्या भुसावळकरांचा आशीर्वाद आहे की आज ते त्या पदावर आहे. आणि सावकारे साहेबांनी आज त्यांची चौथी टर्म आहे आणि चौथ्या टर्ममध्ये एक गोष्ट नेहमी सांगतात, मी बऱ्याच कार्यक्रमांमध्ये त्यांच्या सोबत असते, बापूदादा म्हणजे सोनलताईंचा वॉर्ड इतका मोठा आहे की यांच्यामध्ये कितीही निधी दिला तितका तो कमीच पडतो. म्हणजे ते हे जे वाक्य आहे, म्हणजे आता नुकतंच मागच्या आठवड्यामध्ये गार्डनचं आपण ओपनिंग केलं, तिथे पण त्यांनी हे वाक्य सांगितलं की बापूदादांचा हा जो वॉर्ड आहे सोनलताईंचा, त्यातला काही पोर्शन असा आहे की जो नगरपालिकेतही येत नाही आणि ग्रामपंचायतमध्येही येत नाही, आणि तिथे काम करत असताना, तिथे निधी देत असताना बऱ्याचशा अडीअडचणी येतात. आणि आमदार निधीच्या माध्यमातून म्हणा किंवा इतर काही सार्वजनिक बांधकामच्या निधी म्हणा, ते देऊन तिथे डेव्हलपमेंट करायचा त्यांनी नेहमी प्रयत्न केलेला आहे. सावकारे साहेबांचं काम जर सांगितलं तर असा कुठलाही भाग नाही म्हणजे त्यांच्यापर्यंत मागणी गेली आणि त्यांनी त्यांच्या परीने ती पूर्ण करायचा प्रयत्न नाही केला असं होतच नाही. शक्यतो ते सगळं काम करायचा प्रयत्न करतात. इन रूल्स, जे काही रूल रेग्युलेशन असतात, जे काही प्रोटोकॉल असतात, त्यामध्ये राहून नक्कीच ते भुसावळ शहराचाच नव्हे तर तालुक्याचा विकास करण्यासाठी त्यांच्या परीने नक्कीच प्रयत्न करतात. तुम्ही इथे बऱ्यापैकी मागणी केली, मी सावकारे साहेबांना एकच सांगेल, मी हॉलचं ओपनिंग केलं पण मला पंख्याशिवाय बसावं लागेल. बरोबर, मला असं वाटतं की नुसतं काकांना अशी नस पकडायची सवय असते, कारण सिनियरिटी आहे. तर नक्कीच काही गोष्टी जेव्हा होत असतात त्या टप्प्याटप्प्याने होत असतात. हा गमतीचा भाग आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे हॉल तयार झालेला आहे, अतिशय सुंदर हॉल तयार झालेला आहे. काही गोष्टी राहिलेल्या आहेत, काही गोष्टी करायच्या आहेत, बरीचशी मागणी तुम्ही केली. मी एक मीडिएटर म्हणून आहे काका, म्हणजे इथल्या गोष्टी म्हणजे बायकांचं ऍक्च्युली काम आहे तेच असतं, इथल्या गोष्टी इथे बोलतोय, तर मी माझं काम जे आहे ते नक्कीच त्यांच्यापर्यंत पोहोचवेल आणि त्यांच्याकडून त्यांच्या पत्नी या नात्याने नक्कीच तुम्हाला हे आश्वासन देऊ इच्छिते की येणाऱ्या वर्षभरामध्ये का होईना या हॉलमध्ये नक्कीच तुम्हाला अजून चांगली सुविधा आमच्याकडनं सावकारे साहेबांकडनं मिळतील याची मी तुम्हाला ग्वाही देते. आणि मी शब्द दिला आहे असं सांगते, सांगितल्यानंतर त्यांना तो पूर्ण करावं लागेल, नाही तर त्यांना वाटेल की अरे मला बायको बोलून आली आणि कामच झालं नाही, बायको बोलून आले.
तुमचा शब्द खाल्ला जाणार नाही मॅडम.
नाही.
म्हणून सांगितले की तुम्ही सांगितल्यानंतर लोक
त्यांनी काल गाडी दिली.
होम मिनिस्टरने सांगितल्यावर प्रश्न नाही.
तसं आता भागत नाहीये. मी नेहमी सांगते की एक वाक्य इथे कोणीतरी खूप छान बोललं की जोपर्यंत बाळ रडत नाही तोपर्यंत आईलाही वाटतं की बाळ अगदी मजेत आहे, त्याला भूक लागलेली किंवा त्याला काही त्रास होत नाहीये. तर आम्ही नेहमी सांगतो, कारण त्यांच्या कामाचा व्याप जास्त आहे, तर त्यांच्यापर्यंत आपले जे भागातील लोकप्रतिनिधी आहे, म्हणजे आता आपल्या भागातील लोकप्रतिनिधी म्हणून सोनलताई आहे, जोपर्यंत बाळ रडत नाही तोपर्यंत आई दूध पाजत नाही. तुमच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या एक मीडिएटरच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत जोपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत त्यांनाही माहित नाही की मला नेमकं कुठल्या भागामध्ये काय गरज आहे. आणि राहिला
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार, अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा, आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.